लेखिका वैशाली पंडित यांचा ललितबंध स्पर्शतृष्णा. मी कधीही माहेरी गेले की माझी 85 वर्षाची आई माझ्या अवतीभोवती घुटमळत असते. आधी माझ्या गालावरून हात फिरवून घेते, नंतर माझ्या ओढणीचं टोक तरी चाचपते. मी आपली तिचं कुशल विचारून भाचे कंपनीचे लाड करण्यात, भावावहिनींची चेष्टा मस्करी करण्यात मग्न असते. आई तिथेच कौतुकानं मला न्याहाळत असते. माझ्या नव्या बांगडीला हात लावून बघते. सुरुवातीला मला तिच्या या वागण्याचा अर्थ कळायचा नाही, पण हळूहळू तिच्या नजरेतली स्पर्शाची तहान मला स्पष्ट होत गेली. स्पर्श जेव्हा दुर्लभ होतो तेव्हाच त्याचं महत्त्व कळतं. माझ्या वयाची 6 दशकं ओलांडल्यानंतर मी जेव्हा स्वतःकडे बघते तेव्हा स्पर्शांची अनेक वाटावळणं शरीरानं पार केलेली दिसतात. लहानपणात आईबाबांच्या स्पर्श सानिध्यातच उबदार सुरक्षित वाटायचं. भावंडांचे लढीवाळ तर कधी हाणामारीचे स्पर्श देखील हक्काची विरासत होती. आजीच्या गोधडीतच नव्हे तर पार तिच्या सुरकुतल्या मऊमऊ पोटात शिरून गोष्टी ऐकण्यात लाड होते. आत्या काका यांनी धपाटे घातले तरी त्या स्पर्शातही माया होती. चांगलं काही केलं की त्यांनी पाठीवर फिरवलेला हात हे बक्षीस वाटायचा. मैत्रिणींशी तर गळ्यात हात टाकल्याशिवाय बोलता येतं यावर विश्वासच नव्हता. वयात आल्यावर काही स्पर्श टाळण्याचे संकेत मनानं आपोआप दिले. काहींच्या बाबतीत घरच्यांचा खडा पहारा असायचा, पण एकंदरीत तेव्हा बाबा किंवा वडीलधारी पुरुष मंडळी यांनी आपणहूनच आम्हा मुलींना करायच्या स्पर्शावर रेशन आणलं होतं. मुंबईसारख्या शहरात लोकलच्या बसच्या गर्दीत काही नको नकोसे स्पर्श सहन करावे लागायचे तेव्हा जीवाचा चोळामोळा व्हायचा. बाबांच्या वयाचा एखादा सभ्य दिसणारा गृहस्थ शेजारची सीट मिळताच गर्दीचा फायदा घेऊन स्पर्शाचे ओंगळ शिंतोडे उडवायचा तेव्हा माणुसकीवरची श्रद्धा उडायची. लग्न ठरल्यावर आणि झाल्यावर तर स्पर्शाच्या आनंदाला फक्त उधाणच माहीत होतं. जोडीदाराच्या आश्वासक, प्रेमळ, प्रणयी, सहज अशा साऱ्या चवी ओळखीच्या झाल्या, हव्याहव्याशा झाल्या. मी आई झाल्यावर त्या नवजात रेशीम स्पर्शाने नवा अर्थ आणून मला श्रीमंत केलं. मुलांचं सतत अंगाशी येणं, भूक भूक करत हाताशी झोंबणं, लढीवाळपणे कमरेला विळखा घालणं, रात्री त्यांनी कुशीत झोपणं हे स्पर्श तेव्हा सवयीचे झाले. कधीकधी मग बाजूला वारे, किती अंगचटी येता, जरा मोकळी राहू द्या ना मला, असंही मी ओरडले त्यांच्यावर. गंमत म्हणजे हेच मुलगे कॉलेजात जायला लागल्यावर मिसरूड फुटल्यावर अंतर राखायला लागले. थोरला शिक्षणासाठी लांब होता, तो घरी आला की मला भरतं यायचं. मी त्याला कुशीत ओढायची, पापा घेऊ बघायची, तर तो चक्क अंग चोरायचा. हां हां, बास बास असं काहीतरी बोलून सुटका करून घ्यायचा. मी हिरमुसायची, पण नंतर या प्रकारच्या दुराव्याची मनाला सवय लागली. या उलट मुलगी असेल तर आपणहून बिलगते, गळामिठी घालते. अशा वेळी स्वतःला मुलगी नसण्याची खंत उफाळून येते. कोणी कितीही समजावलं की सुना या मुलीसारख्या असतात वगैरे, तरी मला ते मुळीच पटत नाही. सुना अदबीनं बोलतील, वागतील, मोकळेपणानं बोलतील, जीव लावतील, पण अहो आईंना आपणहून बिलगणार नाहीत. त्यांच्या आईच्या गळ्यात जेव्हा त्या हात टाकतात तेव्हा मी माझ्या विहिणीवर चक्क जेलस होते. म्हणजे मीहून सुनांना जवळ घेतलं तर त्या मुलग्यांसारखं अंग चोरीत नाहीत, मला त्यांचे लाड करू देतात, पण जाणवतच काहीतरी आतल्या आत. माझ्या बरोबरीच्या एका मैत्रिणीचा नवरा 4-5 वर्षांपूर्वी गेला. ती वरवर सावरलेली वगैरे. बऱ्याच दिवसांनी मी तिच्या घरी गेले होते. झोपताना गप्पा मारता मारता मी सहज तिच्या अंगावर हात टाकला तर तिचे डोळे भरून आले एकदम. माझा हात गच्च पकडत ती म्हणाली, किती दिवसांनी असा कोणाचा स्पर्श मिळतोय ग. तिच्या त्या व्याकुळ उद्गारात अर्थाचे डोंगर सामावले होते. मुला सुना नातवंडांच्या भरल्या घरात ती घासाला महाग नव्हती, पण स्पर्शाला मोताद होती. आपली कासाविशी मला कदाचित हास्यास्पद वाटेल या भीतीनं असेल, तिनं विषय बदलला, पण माझ्या डोळ्यात चर्र दिशी अंजन गेलं. मला माझ्या आईच्या स्पर्शाचा अर्थ लागला. माझ्या बाबांच्या निधनानंतर आईच्या भोवती नात्यांचा महासागर असूनही ती कोरडी होती. माझे भाऊ वहिनी कर्तव्यात कमी पडत नाहीत, पण साध्या स्पर्शाची तिची तहान कोणाला कळली नाही हे तेव्हा माझ्या लक्षात आलं. तेव्हा साठीची झूल हटवून मी आईकडे पाहिलं. मी अजून भाग्यवंत आहे, मला आई आहे याचा साक्षात्कार झाला. आता मी कधीही आईला भेटले की उमाळ्यानं आईला मिठीत घेते. तिची जरा जर्जर काया समाधानानं माझ्या हातात विसावते. आईला भेटायला जाताना तिला काय भेट न्यावी हा प्रश्न पूर्वी पडायचा, आता नाही. मीच मला नेते.
एकेका लेखाचे भागधेय विलक्षण असतं. मी परवा रात्री फेसबुकवर स्पर्शतृष्णा लेख नेहमीप्रमाणेच माझ्या मित्रमैत्रिणींच्या वाचनार्थ पोस्ट केला. सकाळी माझ्या अमेय आणि सुयोग या दोन्ही मुलांच्या त्यावरच्या प्रतिक्रिया, ज्या माझ्यासाठी अनमोल आहेत, त्या आल्या आणि भरून पावले. माझ्या नेहमीच्या मैत्रिणी, मित्र यांनीही भरभरून दाद दिली. हे सगळं खरं तर नेहमीप्रमाणेच झालं. मलाही त्यात माझ्या भावना मोकळ्या झाल्यानं हलकं वाटलं होतं इतकंच. पण इतकंच होणार नव्हतं. त्या पलीकडेही या लेखानं अजून काही अनुभव दिले. काल दिवसभरात हा लेख फार वेगानं पसरला. अक्षरशः व्हॉट्सअपवर 80 नवीन लोकांचे माझा नंबर मुद्दामून मिळवून भरभरून अभिप्राय आले. मी थक्क झाले, सुखावले आणि तरी मनाचा एक कोपरा गलबलत राहिला. अनेकांना आपल्या वृद्ध पालकांच्या तृषार्त नजरेचा अर्थ हा लेख वाचून समजला होता. एका गृहस्थानं आपल्या आईला हा लेख वाचून दाखवला आणि स्वतःला आंघोळ घालायला सांगितली. त्यानं लिहिलं की माझ्या आईचा स्पर्श मला किती वर्षांनी होत होता. त्याच्या आईच्या चेहऱ्यावर त्यानं सुंदर हसू पाहिलं. कोणाला दूर असलेला भाऊ आठवला, कोणाला लाड करणारा मामा आठवला, कोणी आपल्या वडिलांचा सुरकुतला हात गालावरून फिरवून घेतला. जवळजवळ प्रत्येकानं आपलं स्पर्शाचं भांडार खुलं केलं. यात कोणी जुन्या ओळखीचे निघाले, कोणी नवीन ओळखीचे झाले. विशेष म्हणजे स्त्रियांपेक्षा हे कळवणाऱ्या पुरुषांची संख्या जास्त होती. हेही मी समजू शकते एक वेळ. मीही अनेकदा लेखकाला लेख आवडल्यावर काळजातून दाद दिलेली आहे. पण अजून? हो, आज सकाळी 7:45चा सुमार. बेल वाजली म्हणून दार उघडलं तर एक तिशीच्या आसपासची स्त्री दारात उभी. तुम्ही वैशाली पंडित का? तिनं विचारलं. हो, आपण? या ना या. यावर एक नाही दोन नाही, बाई माझ्या गळ्यामध्ये पडून अगदी धोधो रडायला लागली. मी गडबडले. बापरे, आता काय करू हिचं? प्लीज शांत व्हा, मला समजत नाहीये काय चाललंय. कोण आहात तुम्ही? नुसते हुंदके. मी पाणी आणायला जाऊ शकत नव्हते, इतकी गच्च गळ्याशी मिठी. मी सटपटलेच. काय काय आठवलं, एकटी दुकटी बघून झालेल्या दुर्घटना, हत्या. म्हटलं मेलेच बहुतेक. पण बाई सभ्य वाटत होती. चेहरा माझ्या मानेत घुसवलेला. काय कोणाचं सांगावं तरी, कल्प विकल्प येऊन गेले मनात. शेवटी आवाज चढवला, बाई ग माझे आई, बोल काहीतरी, मी भीतीनेच मरीन इथे. कोण तू, का रडतीयस?
आता आपण काहीतरी विचित्र वागलो याचं भान मॅडमना आलं असावं बहुतेक. माझ्यापासून दूर झाली. मी दाखवल्या खुर्चीवर बसली. पर्समधनं नॅपकिन काढून नाकडोळे पुसले. मी विनया राणे, माहेरची साखळकर. मी लांजाहून आली आहे. हायस्कूल टीचर आहे. मॅडम, मला माझ्या बहिणीनं बंगलोरहून तुमचा हा स्पर्शतृष्णा लेख पाठवला. मी दुःखानं वेडी झाले. मी माझ्या आईची शतशः गुन्हेगार आहे. ती खूप महिने अंथरुणावरती होती. तिला बेडसोर्स झालेले. आम्ही भावंड तिला औषध द्यायचो, नर्स देखील ठेवलेली. पण तिच्या अंगाला येणाऱ्या दुर्गंधीनं आम्ही तिच्याजवळ थांबत नव्हतो. तिला स्पर्श देखील करत नव्हतो. नाकाला रुमाल लावून तिला हवं नको काय ते विचारायचो. तिच्या डोळ्यात नेहमी वेदना दिसायची. सतत पाणी व्हायचं. हिला आम्ही सगळं काही देऊनच्या देऊनही हिची रड, असं पण आम्ही बडबडायचो. एकदाच मला आणि ताईला ती म्हणाली, या ग या, जवळ बसा, मला जवळ घेऊ दे तुम्हाला. पण आम्ही अंग झाडून तिथून काढता पाय घेतला. त्यानंतर आई गप्पच झाली, डोळे पण उघडेना. आता ती जाणार असं डॉक्टरांनी पण सांगितलं. तिची सुटका होईल असंच सगळे म्हणत होते. शेवटी 2 दिवसांनी ती गेलीच. या गोष्टीला 6 वर्ष झाली. तुमच्या लेखानं मला मी किती नालायक मुलगी आहे असं वाटलं. माझी आई माझ्या स्पर्शासाठी आसुसलेली होती. आम्हाला ती शेवटचं कुरवाळू पाहत होती आणि आम्हाला फक्त तिची घाण वाटत होती. आम्ही पण आया झालो आहेत, पण तिची भावना नाही ओळखू शकलो. तिचा रागराग केला. ती कधी जाईल असं म्हणत राहिलो. भयंकर भयंकर शरम वाटली मला. मी आज तुम्हाला नाही, तुमच्या साक्षीनं माझ्या आईला मिठी मारली आहे. अश्रूंच्या महापुरातून ती ओसंडून बोलत होती. सॉरी ग आई, माफ कर ग, असं म्हणत मला कवळत होती. मी सुन्न. थोड्या वेळानं ती सावरली. जायला पाहिजे घरी. फक्त नवऱ्यालाच माहिती आहे मी आलेले. त्यांनीच पहाटे लांजाहून येणाऱ्या गोवा गाडीत बसवून दिलंय. निघते. माझा हात हातात घेतला तिनं. मी मलाच आणले तुमच्यासाठी, तुमच्या लेखात आहे तसं. ती थोड्याच वेळासाठी आली होती. मी माझा गृहिणी धर्म कसा निभावला, काय बोलले, काही आठवत नाही. इतकंच की ती निघून गेल्यावरही मी जागची हलू शकले नव्हते. तिचा नंबर घेण्याचं भान देखील उरलं नाही, एवढी जागेवर खिळले होते. माझ्या लेखानं माझ्या झोळीत जे जे टाकलं त्याची मोजदाद करायला जन्म पुरणार नाही.
खरंच कुठे ठेवू तरी मी हे संचित?